नमस्कार मंडळी, हास्यविनोद ऐका हं. आठ नऊ वर्षाची बेबी एकाएकी घरातून नाहीशी झाली. बरीच शोधाशोध केली, पण काही केल्या ती सापडेना. अखेर तिच्या वडिलांचे लक्ष त्यांच्या टेबलावर ठेवण्यात आलेल्या एका चिठ्ठीकडे गेले. त्यांनी ती उघडली तर तिच्यात पुढील मजकूर होता. प्रिय आई बाबा, मी तुम्हाला आवडत नाही म्हणून तुम्ही मला माझ्या इच्छेविरुद्ध शाळेत पाठवता. मग मी तरी घरात कशाला राहू? यापुढे माझा शोध घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण समुद्रात उडी घेऊन पूर्णपणे मेल्याची खात्री झाल्यानंतर मी तुम्हाला हे पत्र लिहिले आहे. तुमचे माझ्यावर प्रेम नसूनही तुमच्यावर प्रेम करणारी तुमची बेबी. मी आता पूर्णपणे मरून गेलेली असल्याने मला जेवण किंवा दूध देण्याची आपण तसदी घेऊ नये. मात्र कधी बाजारातून खाऊ आणल्यास किंवा घरात चकल्या, थालीपीठ किंवा चिवडा केल्यास ते पदार्थ मात्र ताटलीतून न्हाणीघरावरच्या पोटमाळ्यावर ठेवण्यास विसरू नये. तुमची बेबी.